नमस्कार, मी डॉक्टर रुपाली. आज आपण एका अशा आजाराबद्दल बोलणार आहोत ज्याला लोक गोड आजार असे म्हणतात, तो म्हणजे diabetes. गेल्या काही वर्षात हा आजार इतका वाढला आहे की प्रत्येक कुटुंबात कुणी ना कुणी त्याने त्रस्त झालेला आपण पाहतो. पण diabetes म्हणजे फक्त साखर वाढली आहे
Whispering pines,
diabetes म्हणजे फक्त साखर वाढली आहे एवढंच नाही, तो आपल्या संपूर्ण शरीरावर परिणाम करणारा आजार आहे. आज मी तुम्हाला एका खास रुग्णाची गोष्ट सांगणार आहे. हे रुग्ण आहेत सत्याहत्तर वर्षांचे निवृत्त शिक्षक, साधं जगणं, वाचनाची आवड, सकाळ वर्तमानपत्राशिवाय दिवसच सुरू होत नाही असा त्यांचा स्वभाव.
A lullaby sung to the open sky. Oh,
पण काही महिन्यांपासून त्यांना काही बदल जाणवायला लागले.
me your tune, caught in the
अचानक जास्त तहान लागणे,
stars and the moon.
रात्री वारंवार लघवीला जावं लागणे,
Me the language of rustling leaves, stories that linger.
थकवा सतत जाणवतो आणि डोळ्यांसमोर धूसर दिसायला लागतं. सुरुवातीला त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं, पण जेव्हा त्रास वाढला तेव्हा मुलांनी त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेले.
While rivers whisper as they
तपासण्या झाल्या, fasting sugar, P P sugar, H B one H B A one C सर्वच जास्त.
the trees
डॉक्टरांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुम्हाला diabetes झालाय. आणि मग सुरू झाली त्यांची नवी वाटचाल.
echoing step on the floor opens a world.
याच निमित्तानं आपण आज या आजाराबद्दल सविस्तर समजून घेऊया. diabetes म्हणजे नेमकं काय, त्याची कारणं काय आहेत, लक्षणं कोणती, घरगुती उपाय काय आहेत, आहार, व्यायाम यात काय बदल करायचा आणि सगळ्यात महत्त्वाचं, योग्य काळजी घेतली तर सत्याहत्तराव्या वर्षी काय, शंभराव्या वर्षीही आपण निरोगी कसं राहू शकतो. तर चला सुरुवात करूया या पेशंटच्या गोष्टीपासून. आता आपण पाहूया diabetes म्हणजे काय. diabetes ही एक चयापे चयापचय विकार आहे. यात शरीरात इन्सुलिन हार्मोन नीट तयार होत नाही किंवा शरीर त्याचा योग्य उपयोग उपयोग करू शकत नाही, त्यामुळे रक्तात ग्लुकोज वाढते.
याचे प्रकार काय आहेत? डायबेटीसचे प्रकार. टाईप वन diabetes हा साधारणपणे लहान वयात किंवा तरुणपणी होतो. शरीराची प्रतिकारशक्ती, ऑटोइम्युन सिस्टीम, पॅनक्रियाजमधील इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशींवर हल्ला करते. यामध्ये रुग्णाला आयुष्यभर इन्सुलिन घ्यावं लागतं.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break
type two diabetes हा सर्वाधिक आढळणारा प्रकार आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना टाईप टू diabetes होतो.
Secrets untold,
शरीरात इन्सुलिन तयार होतं, पण त्याचा नीट परिणाम होत नाही, म्हणजेच इन्सुलिन रेजिस्टन्स.
tales only the forest
यामध्ये जास्त वजन, चुकीचा आहार, बसून काम करणारी जीवनशैली महत्वाची कारणं आहेत.
the velvet patterns
gestational diabetes हा गर्भावस्थेदरम्यान काही महिलांना होतो, पण प्रसूतीनंतर तो बरा होतो, पण पुढे टाईप टू diabetes होण्याचा धोका वाढतो.
the open
secondary diabetes हा diabetes काही औषधं म्हणजे स्टिरॉइड यामध्ये या यामुळे किंवा पॅनक्रियाच्या आजारामुळे होऊ शकतो.
stars and
डायबेटीसची सुरुवातीची लक्षणं काय असतात?
teach me the
डायबेटीसच्या सुरुवातीला वारंवार व जास्त लघवी लागते, म्हणजेच पॉलियुरिया होतो. सतत तहान लागणे, पॉलिडिप्सिया होतो. वजन अचानक कमी होणे, जास्त भूक लागणे पण वजन वाढत नाही, त्याला पॉलिफेजिया बोलतात. थकवा, अशक्तपणा, जखमा हळू भरून येणं, डोळ्यांना धुसरपणा धुसरपण डोळ्यांचा धुसरपणा.
The dawn paints truths as they
आता आपण पाहूया यामध्ये कॉम्प्लिकेशन्स काय काय असतात. जर diabetes नियंत्रणात ठेवला नाही तर पुढील गंभीर आजार होऊ शकतात. यामध्ये डोळे,
by nature's hand.
डोळ्यांना रेटिनोपॅथी म्हणजे म्हणजेच अंधत्वाची शक्यता असते.
On the forest floor,
kidney, नेफ्रोपॅथी, डायलिसिसची वेळ येऊ शकते. नसा, न्यूरोपॅथी, पाय बधीर होणं, पायांमध्ये वेदना होणं, हृदय, हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक येऊ शकतो. पाय, पायांना जखमा, इन्फेक्शन, कधी कधी पाय कापावाही लागू शकतो. आता आपण पाहूया डायबेटीसच्या तपासण्या.
Caught in
डायबेटीसमध्ये fasting B P fasting blood sugar ही उपाशी असताना केली जाते. ही टेस्ट उपाशी असताना केली जाते. पोस्ट प्रँडियल ब्लड शुगर ही टेस्ट जेवल्यानंतर दोन तासांनी केली जाते.
H B A one C test, मागील तीन महिन्यांची सरासरी साखर चेक केली जाते. नॉर्मल रेंज आहे more than five point seven percent, pre diabetes five point seven to six point four percent, diabetes less than six point five percent. डायबेटीससाठी आहार आणि सविस्तर माहिती. यामध्ये काय खावं म्हणजे सकारात्मक पदार्थ आपण पाहूया. पदार्थ, त्याचे प्रमाण आणि फायदे.
Boughs where the shadows
पूर्ण धान्य, ज्वारी, बाजरी, नाचणी, oats, brown rice, एक दोन भाकरी, half cup oats, fibre जास्त.
hum songs at the break of
रक्तातील साखर हळूहळू वाढते, ऊर्जा मिळते.
whispering secrets untold,
भाज्या, पालक, गाजर, कोबी, भेंडी, बटाट्याप्रमाणे कमी स्टार्चयुक्त, एक दोन कप रोज फायबरमुळे पचन वाढते.
tales
प्रथिन, मूग, चणे, डाळी, अंडी, पनीर, लोणी, एक दोन serving रोज स्नायू टिकवते, पेशींना पोषण मिळतं.
spills the velvet dark,
फळं, सफरचंद, संत्रा, आवळा, बेरी रोज नैसर्गिक साखर मिळते आणि antioxidants आणि जीवनसत्व मिळतात.
etching patterns leaving its the roots stretch deep, the earth's gentle sigh,
nuts, बदाम, अक्रोड, पिस्ता. अक्रोड हृदय सुरक्षित ठेवतात, रक्तातील साखर स्थिर करतात.
lullaby sung to the sky.
दूध, दही, एक ग्लास दूध, half cup दही प्रथिन मिळवतात मिळतात.
Whispering pine, sing me your tune, caught in the of the stars and
टीप, नैसर्गिक, ताजी, कमी प्रक्रिया केलेले पदार्थ वापरा. तळलेले, जास्त साखरयुक्त पदार्थ टाळा.
teach me the language of rustling
आता काय टाळावे? नकारात्मक पदार्थ कोणते आहेत? पांढरी साखर, मिठाई, केक, लाडू, पेढे रक्तातील साखर झपाट्याने वाढवते.
stories that linger on the breath of the
पांढरा तांदूळ, पाव, बिस्किट्स ग्लुकोज अचानक वाढव ग्लुकोज अचानक वाढवतात. तेलकट पदार्थ, तळलेले फास्ट फूड वजन वाढवतात.
The dawn paints gold on the mountain's
हृदयावर ताण, शीतपेय, एनर्जी ड्रिंक, जास्त साखर व वजन वाढ आणि लठ्ठपणा येतो.
while rivers whisper truths as they
टीप, साखरेची जागा नैसर्गिक गोड पदार्थांनी भरा. प्रोसेस्ड फूड शक्यतो टाळा.
entwine with the trees that stand
जेवणा जेवणाचे वेळापत्रक ठेवा. जेवणाच्या वेळापत्रकामध्ये सकाळी नाश्ता, दिवसाची सुरुवात महत्वाची असते. सात ते नऊ वाजता दिवस सकाळी नाश्ता करावा. दुपारी दुपारी जेवण हलके पण पूर्ण, बारा ते दोन वाजता जेवण करावे.
on the forest
संध्याकाळी हलकं जेवण म्हणजे स्नॅक्स चार ते पाच वाजता घ्यावा.
silence
रात्रीचे जेवण सात ते आठ वाजता हलके पण पोषणयुक्त असावे. उपाशी राहू नका.
the arms of solitude I
लहान पण वारंवार जेवण पाच ते सहा वेळा करावे. उदाहरण दिनचर्या.
whispering pine,
वेळ, जेवण, पदार्थ टिप्स. सकाळी एक ग्लास गरम पाणी प्लस एक टेबलस्पून मेथी, पचन सुधारते, साखर नियंत्रित ठेवते. नाश्ता ओट्स, पोहे, अंडी, सफरचंद, प्रथिन प्लस फायबर, ऊर्जा. सकाळी चहा, ग्रीन टी किंवा हर्बल टी, साखर न वापरता. हलका स्नॅक म्हणून पाच सहा बदाम. दुपारी जेवण एक दोन भाकरी, डाळ, भरपूर भरपूर भाज्या, कोशिंबीर, संपूर्ण पोषण, रक्तातील साखर स्थिर ठेवते. संध्याकाळी चार पाच वाजता मूठभर नट्स, भाज्या, हर्बल टी, ऊर्जा आणि फायबर. रात्रीचे जेवण हलके, भाकरी, भाज्या, एक ग्लास गरम दही, हळद दूध, पचन सुधारते, रात्रीची साखर नियंत्रित ठेवते. अतिरिक्त टिप्स: ताज्या भाज्या आणि फळं आवर्जून खा. प्रोसेस्ड फूड म्हणजेच फास्ट फूड, जास्त तेलकट पदार्थ टाळा. पाणी पुरेसं प्यावं, दोन ते तीन लिटर रोज पाणी प्यावं. साखरेची जागा नैसर्गिक गोड पदार्थांनी भरावी. रोज दर आठवड्याला आहार नोंदवून पाहणे फायदेशीर होईल. आता आपण पाहूया औषधं काय घेता येतील. सर्व औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावीत. नियमित तपासण्या कराव्यात. दर महिन्याला एकदा शुगर चेक करावी. तीन महिन्यांनी H B A one C करावे टेस्ट करावी. दरवर्षी डोळे, किडनी, हृदय तपासणी करावी. डायबेट आता आपण पाहूया diabetes पूर्ण बरा होतो का? तर याचं उत्तर आहे नाही, पण जीवनशैलीत बदल, योग्य आहार, व्यायाम, औषधं यांच्या मदतीनं तो नियंत्रणात ठेवता येतो. लोक सुद्धा दीर्घकाळ निरोगी आयुष्य जगू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या.
Through an ancient door.